राहुलजींनी मला खांद्यावर घेतलं, हा माझी भावना व्यक्त झाली.
पुढची बातमी येते सांगोल्यामधून. सांगोल्यामध्ये सर्वपक्षीय बंद पुकारण्यात आलेला होता आणि त्याचवेळी या बंदला जो आहे तो प्रतिसाद बघायला मिळतोय. याचं कारण एक घडलेली घटना. सांगोल्यामध्ये काल शेकापच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी भाजपात प्रवेश केला. यावेळी निघालेल्या रॅलीच्या वेळी दिवंगत माजी आमदार Ganpatrao deshmukh यांच्या घरावर दारूची बाटली फेकल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या घटनेनंतर शेकापचे कार्यकर्ते Ganpatrao देशमुखांच्या घराजवळ जमत त्यांनी संताप व्यक्त केला. घडलेली घटना संतापजनक आहे, या घटनेला जबाबदार असणाऱ्यांना सोडलं जाणार नाही अशी ग्वाही पालकमंत्री आणि भाजपचे नेते Jaykumar gore यांनी दिली आहे. तर आजचा बंद शांततेत पार पाडण्याचं आवाहन Ganpatrao deshmukh यांचे नातू आणि शेकाप आमदार Babasaheb deshmukh यांनी केलेलं पाहायला मिळालं. तर असला प्रकार गेल्या काही वर्षांमध्ये घडलेला आपण तरी पाहिलेला नाही, पण असल्या प्रकारांना आपण घाबरत नाही असं दिवंगत Ganpatrao deshmukh यांच्या पत्नींनी म्हटलेलं आहे. नेमकं त्या काय म्हणाल्यात बघूया.
मला तरी काय माहितच नाही, कुठं फेकली काय झाली, मी झोपली होती घरात, मला काय माहित
बर बर पण भीती पण भीती भीती वाटली नाही.
काय नाही, मला आजच कळलं हे, ही कुणी बाटली फेकली मला आज कळलं.